नमस्कार, मी रवींद्र पवार, सामाजिक कार्यकर्ता. आमदार श्रीमंत छत्रपती मंत्री महोदय शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त गेली 26 वर्षे रक्तदान शिबिर घेतोय. आता देखील हे 26 वर्ष आहे 30 मार्चला गुढीपाडव्याचं. त्या रक्तदान शिबिरासाठी आज SMM रोज राज देशमुख यांनी जे माझी मुलाखत घेतले त्याचे मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो की असंच चॅनलवाल्यांचं माझ्यावरती प्रेम राहू दे, त्यांच्या चॅनलवाल्याला माझा कायमस्वरूपी पाठिंबा. आणि या चॅनलसाठी रक्तदान शिबिरासाठी माननीय मला जी प्रेरणा भेटलेली आहे श्रीमंत छत्रपती जो वहिनी साहेब राजे भोसले यांची आणि क्वालिटी ग्रुप, आमचे जे जुन्या काळात जे क्वालिटी ग्रुप होता त्या माध्यमातून एक कॅम्प चालू झाला, त्याचा अखंडितपणे हा कॅम्प चालू आहे रक्तदान शिबिराचा. गेली 26 वर्ष कॉलेजला असल्यापासून क्वालिटी ग्रुपच्या माध्यमातून कॅम्प चालू होता. कोविड काळात देखील हा कॅम्प कधी थांबला नव्हता. कोविड काळात बी 2 वर्षात सरकारी परमिशन, कलेक्टर साहेबांची परमिशन घेऊन हा कॅम्प चालू ठेवला होता. भले त्याचं तेव्हा कॅम्पला थोडे रक्तदाते कमी आले, पण तरी तो कॅम्प अखंडितपणे चालू होता. नॉन स्टॉप हा कॅम्प 26 वर्ष मंत्री महोदय आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त कंटिन्यू चालू आहे. त्याबद्दल मी सगळ्या रक्तदात्याचे आभार मानतो की त्यांनी असंच प्रेम आमदार शिवेंद्रराजे मंत्री महोदय यांच्यावरती ठेवावं. आणि माझे एक म्हण आहे, श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्याची निष्ठा हीच माझी मान व प्रतिष्ठा. मला त्यांच्याकडून कुठल्याही म्हणजे कुठल्याही स्वार्थाची मी अपेक्षा न धरता हा कॅम्प ठेवलेला आहे. आणि कायमस्वरूपी माझ्या डोक्यावरती माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचा हात आहे. कुठल्याही संकट काळात सुख दुःखात माझ्या पाठीशी कायमस्वरूपी शिवेंद्रराजे भोसले पाठीशी राहिलेले आहे. वहिनी साहेब बी स्वतः माझ्या पाठीशी राहिलेले आहे. हा, दरवर्षीप्रमाणे 30 मार्चला गुढीपाडवा उद्या आहे. तर उद्या रविवार असल्यामुळे सगळ्यांनी आपापली गुढी उभारून सकाळी 9:30 वाजता प्रत्येक रक्तदात्यांनी इथं उपस्थित राहावं. स्वतः आदरणीय मंत्री महोदय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हे बी स्वतः उपस्थित राहणार आहे. श्रीमंत छत्रपती सौ वहिनीसाहेब राजे भोसले हे बी स्वतः उपस्थित राहणार आहे. यासाठी उद्या राजमाता जिजाऊ सभागृह, पालवी चौक, सकाळी 10 वाजता प्रत्येक रक्तदाते, प्रत्येक मित्रमंडळी माझ्या यांनी उपस्थित राहावं व रक्तदान सारख्या पवित्र कार्यात हातभार राहून आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचा वाढदिवस साजरा करावा, एवढीच मी विनंती करतो लोकांना.